आज बनवूया आपण भरली कारली. त्यासाठी इथे मी पाच कारली घेतलेली आहेत. त्यांना स्वच्छ साफ करून धुवून मधीतून चिरून मधला व्हाईट पार्ट काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्यांना लिंब चोळून घेतलेलं आहे, त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होईल. कारली पाण्यामध्ये उकडून घेतल्यानंतर त्यातले सगळे जीवनसत्व नाहीसे होतात, त्यामुळे शक्यतो कारली पाण्यात उकडून घ्यायची नाही. त्यानंतर इथे शेंगदाणे, सुकं खोबरं, लसूण आणि मसाले घालून छान पाणी न घालता वाटण करून घेतलेलं आहे. ते वाटण आपल्याला कारल्यांमध्ये भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला बघा याप्रमाणे कारली भरून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल, जिऱ्याची फोडणी, कढीपत्ता, कांदा आणि टाकून छान फोडणी करून घ्यायचे. त्यानंतर हिंग, चवीनुसार मीठ आणि सर्व मसाले आवडत असतील तेवढे घालायचे. त्यानंतर कारली टाकून आपल्याला वाफेवरती कारली शिजवून घ्यायची. तिथे एक टॅमॅटोही देखील मी घातलेला आहे. अतिशय चविष्ट आणि चटपटीत अशी कारली तयार होतात. जर तुम्हाला कडू आवडत नसेल तर त्याच्यावरचा असणारा खरखरीत भाग पूर्णतः काढून टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये गूळ किंवा साखर थोडीशी घालून आपली चमचमीत कारली खाण्यासाठी तयार आहेत. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.